नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट अशी आहे की आता ज्या शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आता अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पन्नास हजार रुपये अनुदान हे जाहीर करण्यात आलेलं आहे. हो शेतकरी मित्रांनो, आता पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर करण्यात आले आहे. आता हे कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका आणि फेसबुक पेजवर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला आता काय माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आता जाणून घेऊया आपण.
शेतकरी मित्रांनो, पावसामुळे पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून मदत दिली जाते. ही मदत मिळवण्यासाठी एक निश्चित प्रक्रिया असते, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान याद्या जाहीर. सरकारकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत निश्चित असते नसते. नुकसान भरपाईची रक्कम पिकांच्या प्रकारानुसार, नुक नुकसानीच्या प्रमाणावर आणि जमिनीच्या प्र प्रकारानुसार ठरली जाते. ही प्रति हेक्टर पन्नास हजार इतकी आहे. नुकसान भरपाई मिळवण्याची प्रक्रिया. नुकसान कळवा. तुम तुमच्या शेतात पिकाचे नुकसान झाल्याचे लक्षात आल्यावर तात्काळ तुमच्या गावातील तलाठी, कृषी सहाय्यक किंवा ग्रामपंचायतीला लेखी स्वरूपात कळवा. हे शक्य तितक्या लवकर करणे महत्त्वाचं आहे. दोन, पंचनामा. तुमची पंचनामा. तुमची तक्रार मिळवल्यानंतर सरकारी अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक तुमच्या शेतात येऊन नुकसा नुकसानीचा पंचनामा करतात. यामध्ये पिकाचे किती नुकसान झाले आहे याची पाहणी केली जाते. तीन, भरपाई निश्चिती. पंचनामाच्या अहवालानुसार सरकार नुक नुकसानीची भरपाई निश्चित करते. ही रक्कम पिकाच्या प्रकारानुसार, उदा उदाहरणार्थ जिरायती जिरायती बागायती आणि नुकसानीच्या प्रमाणावर, उदाहरणार्थ तेहतीस टक्केपेक्षा जास्त अवलंबून असते. नुकसान भरपाई योजनेच्या यादीत नाव तपासण्यासाठी कोणतीही ऑनलाईन स सार्वजनिक यादी जाहीर केली नाही जात नाही. तुमच्या गोपनीयतासाठी आणि सुरक्षेसाठी सरकार अशी कोणतीही यादी सार्वजनिक करत नाही. त्यामुळे अशा खोट्या या याद्या किंवा लिंक्सपासून सावध राहा. नुकसानीची नोंद करणे. घटना, उदाहरणार्थ पिकाचे नुकसान, अपघात, कर घराचे नुकसान इतर घडलेल्या घडल्यानंतर लवकरात लवकर स्थानिक प्रशासन, विमा कंपनी, संबंधित कार्यालयात नोंद द्या. नोंदणीसाठी तुम्हाला अर्ज फॉर्म भरावा लागतो. दोन, आवश्यक कागदपत्र जमा करणे. साधारणपणे पुढील कागदपत्रे मागितली जातात. अर्जदाराचा आधार कार्ड, ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, खात्यात रक्कम जमा करण्यासाठी नुकसान झालेल्या मालमत्ता, शेतजमिनीची कागदपत्र, पंचनामा अधिकृत अहवाल, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पंचनामा, इतर फोटो पुरावे.
तीन, तपासणी. तपासणी व्हेरिफिकेशन. सरकारी अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी इतर नुकसानीच्या त प्रत्यक्ष स्थळी पाह पाहणी करतात. याला पंचनामा म्हणतात. चार, नुकसान भरपाई निश्चित करणे. अहवाल तयार करून जिल्हा प्रशासन विमा कंपनीकडे पाठवला जातो. तज्ज्ञ व संबंधित समिती नुक नुकसानीच्या प्रमाणावर भरपाईची रक्कम ठरतो ठरवते. पाच, मंजुरी आणि रक्कम जमा. अंतिम मंजुरीनंतर नुकसान भरपाई भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात डीबीटी डीबीटीद्वारे जमा होतो. यादी गावनीय गावनीय जिल्हानिहाय प्रसिद्ध केली जाते. महत्त्वाची टीप महत्त्वाची टीप आहे, पीक विमा भरले भरले असल्यास नुकसान भरपाई पीक विमा योजनेत योजनेतून मिळते. नैसर्गिक आपत्ती, पूर, भूकंप, वादळ इतर मध्ये राज्य सरकार केंद्र सरकारकडून जी आर नुसार मदत मागते मिळते. अपघात विमा यो इतर योजना यामधून वेगळी प्रक्रिया असते, पण मूलभूत कागदपत्रे, पंचनामा आवश्यक असतो. तुमचे नाव भरपाईच्या यादीत आहे की नाही ते तुम्ही खालील दोन प्रकारे तपासू शकता. तर चला आता जाणून घेऊया आता कशा प्रकारे तुम्हाला तपासावं लागतील. बँक बँक खाते तपासा. भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्यामुळे तुम्हाला मदत मिळ मिळाली आहे का हे तपासण्या तपासण्याचा सर्व सोपा मार्ग म्हणजे तुमच्या बँक खाते नियमितपणे तपासणे. तुम्हाला मदत मिळाल्यावर मिळाल्यावर तसा मेसेज बँकेकडून येतो. जर तुम्हाला तुमच्या नुकसानीबद्दल कोणतीही माहिती मिळत नसेल तर पंचनामा योग्य प्रकारे झाला आहे की नाही याची खात्री करण्या करण्यासाठी वरील कार्यालयामध्ये पुन्हा एकदा संपर्क साधा. महत्त्वाचे, नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही मदत ठरलेली नसते, ती प्रत्येक घटनेनुसार बदलते. अधिक माहितीसाठी, नुकसान भरपाईबद्दल अचूक माहितीसाठी तुम्ही तुमच्या स्थानिक तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधू शकता. कोणताही अफवावर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली होती. तुम्हाला या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. आता भेटूया नवीन माहितीसह तुमच्यासाठी अशी नवीन अपडेट घेऊन.